कॅरियरवर, माझ्या सायकलच्या कॅरियरवर मी आणि चालवायला नेहमी लाल्या असायचा. वर्गात सुद्धा माझ्या शेजारी रोज लाल्या बसायचा. लाल्याच्या इजारीवर पडलेल्या थिगळांना, लाल्याच्या इजारीवर पडलेल्या थिगळाला मुलं फार हसायची आणि थिगळ जरी लावलं तरी छिद्र पुन्हा दिसायची. लाल्याच्या इजारीवर पडलेल्या छिद्रांना मुलं फार हसायची आणि थिगळ जरी लावलं तरी छिद्र पुन्हा दिसायची. मग मी माझी जुनी झाली सांगून मला नवीन इजार घ्यायचो आणि आईला विचारून जुनी झालेली लाल्याला नेऊन द्यायचो. तेव्हा त्याच्या गळ्यात पडलेल्या गरिबीवर, तेव्हा त्याच्या गळ्यात पडलेल्या गरिबीवर मला कधीच प्रश्न पडला नाही. पण प्रश्न पडला तेव्हा बाप गेला तरी लाल्या का रडला नाही? तसा लाल्या फार हुशार, तसा लाल्या फार हुशार, सरांना नेहमी उत्तर द्यायचा आणि माझे पुस्तक वापरून लाल्या वर्गात पहिला यायचा. तसा लाल्या फार हुशार, सरांना नेहमी उत्तर द्यायचा आणि माझे पुस्तक वापरून लाल्या वर्गात पहिला यायचा. लाल्याचं फडक्यातलं जेवण माझ्या डब्यातल्या जेवणाला नेहमी जड असायचं. त्याच्याकडं चटणी भाकर आणि माझ्याकडं गोड असायचं. लाल्याची आई मजुरीनं कधी कधी आमच्या घरी येत होती. लाल्याची आई मजुरीनं कधी कधी आमच्या घरी येत होती आणि बाळ येना घरला कधी असं निमंत्रण हळू आवाजात देत होती. तेव्हा गेलो त्याच्या घरी, तेव्हा गेलो त्याच्या घरी. बाप असून सुद्धा लाल्या सपर शेकारत होता आणि मित्रा जमल का रे तुला हे असं आनंदानं विचारत होता. तेव्हा पाहिलेल्या परिस्थितीवर मला कधीच प्रश्न पडला नाही. पण प्रश्न पडला तेव्हा बाप गेला तरी लाल्या का रडला नाही? आणि शेवट एकदा माझ्या घरी लाल्या आनंदानं आला होता. एकदा माझ्या घरी लाल्या आनंदानं आला होता, तेव्हा बापासमोर कुणीतरी पिऊन धिंगाणा केला होता. एकदा माझ्या घरी लाल्या आनंदानं आला होता, तेव्हा बापासमोर कुणीतरी पिऊन धिंगाणा केला होता. तेव्हा त्या पेताडाला बापाने चापकाचे फटके दिले. तेव्हा त्या पेताडाला बापाने चापकाचे फटके दिले. लाल्या म्हणे, काय मित्रा, तुझ्या बापाने तर मला चटके दिले. मी म्हटलं, लाल्या अरे असे गावात अमाप आहे. लाल्या म्हणे, हो रे मित्रा, गेलेला असाच माझा बाप आहे. आईचं कुंकू असून सुद्धा. तेव्हा त्या पेताळाला बापाने चापकाचे फटके दिले. लाल्या म्हणे, काय मित्रा, तू तर मलाच चटके दिले. मी म्हटलं, लाल्या अरे असे गावात अमाप आहे. लाल्या म्हणे, हो रे मित्रा, असाच गेलेला माझा बाप आहे. आईचं कुंकू असून सुद्धा पुसल्यागत दिसत रे. आईचं कुंकू असून सुद्धा पुसल्यागत दिसत रे. पेताड माणूस घरात असल्यावर सगळं असंच असतं रे. तेव्हा मला भेटलं उत्तर. पुन्हा हा प्रश्न कधीच पडला नाही की बाप गेला तरी लाल्या का रडला नाही, की बाप गेला तरी लाल्या का रडला नाही, की बाप गेला तरी लाल्या का रडला नाही. आणि एक तुमच्या पुढं.